जय भीम सगळ्यांना. आज पौर्णिमा आहे, तर आम्ही विहारात आलेलो आहोत. हे बघा विहार, बुद्ध विहार. इकडे गार्डन आहे. हे विहार आहे खूप सुंदर, टाकळघाट येथील. हे इकडे गार्डन आहे. खूप सुंदर असं गार्डन आहे हे पाहण्यालायक. हे बघा, हे इकडे गार्डन आहे. आज आम्ही पौर्णिमेनिमित्त बुद्धविहारामध्ये आलेलो आहोत. हे बघा बुद्धविहार, इथं बुद्धाची मूर्ती आहे. भगवान बुद्धाची मूर्ती खूप सुंदर आहे. इथं खूप सारे लोक आहेत. इथं बघा, खूप छान दिसायला आहे असं हा बुद्धविहार टाकळघाट.